नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली जिल्हा वृत्तपत्र वितरण संस्थेचा आज मेळावा पार पडला. यात सांगलीचे लोकप्रिय लोकसंदेश न्यूजचे शुभसंदेश 2024 दिनदर्शिकेचं अनावरण वृत्तपत्र विक्रेता संघटनेच्या महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या समवेत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे कामगार तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, वृत्तपत्र विक्रेता संघटनेचे विकास सूर्यवंशी, सुनील पाटणकर, सचिन चोपडे, दत्तात्रय सरगर, विशाल रासनकर, अमोल साबळे, दरिबा बंडगर, दीपक वाघमारे, मारुती नवलाई, सचिन माळी, नागेश मोरे, सागर घोरपडे, नंदकुमार पोवाडे मिरज, देवानंद वसगडे, चंद्रकांत जोशी, धनंजय राजहंस, बापू पवार, महारुद्र कुंभार, पोपट घोरपडे, शिवाजी जाधव, तानाजी जाधव, हनुमंत जाधव, धनंजय सूर्यवंशी, संदीप माळी, अनिकेत गंभीर, धनंजय चौथे यांसह सर्व वृत्तपत्र विक्रेते आणि वृत्तपत्र चॅनलचे संपादक उपस्थित होते. सेंच्युरी मार्केटचे अध्यक्ष सलीम नदाफ, रज्जाक नाईक, युवा नेते मनसूर नाईक, रमजान मशिदीचे प्रमुख हाजी बिट्टू मिस्त्री, महावीर गॅरेजचे अख्तरभाई अत्तार, भारत डिझेलचे BK Patil, Patel garage Patel Mestri, सर्व वृत्तपत्र चॅनलचे संपादक, पत्रकार यांच्यासह 100 फुटी सेंच्युरी मार्केटचे सर्व व्यापारी आणि मान्यवर उपस्थित होते.